नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ग्लोबल ऑनलाईन मराठीमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर जे विद्यार्थी महाराष्ट्र सेट परीक्षा येणाऱ्या एक्झामिनेशनसाठी तयारी करत आहेत, तर तुम्ही एक्झॅक्टली राईट जागी आलेला आहात. येणाऱ्या एक्झामिनेशनमध्ये पेपर 1 मध्ये 75 पेक्षा जास्त गुण मिळवायचे असतील तर तुम्ही बरोबर जागी आलेला आहात. तर आज आपण नवीन बॅच सुरू करत आहोत, ज्यामध्ये युनिट 6 लॉजिकल रिझनिंग वरती आपण हमखास प्रश्न बघणार आहोत, जे तुमच्या एक्झामिनेशनमध्ये विचारले जाऊ शकतात. जर तुम्ही हा फर्स्ट अटेम्प्ट देत असाल तर नक्कीच तुम्ही क्वालिफाय होणार आहात. ठीक आहे, यामागे आपण जे काही प्रश्न पाहिलेले आहेत त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ते सुद्धा पाहून घ्या. आणि हा सेशन अजिबात मिस करायचा नाहीये, शेवटपर्यंत पाहायचा आहे, कारण प्रत्येक प्रश्न जो आहे तो अत्यंत इम्पॉर्टंट आहे आणि आपण डिटेलमध्ये पाहणार आहोत. ठीक आहे, लेक्चर सुरू करण्याआधी अत्यंत महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगू इच्छितो की जे विद्यार्थी MH SET एक्झामिनेशनसाठी तयारी करत आहेत त्यांच्यासाठी ग्लोबल ऑनलाईन घेऊन आलेला आहे MH SET paper 1 full course. जसे की आपल्याला माहिती आहे, आजपासून आपली नवीन बॅच सुरू होत आहे, परंतु तुम्ही अजून सुद्धा ही बॅच जी आहे ते जॉईन करू शकता. त्यासाठी तुम्हाला या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. या बॅचमध्ये तुम्हाला मिळणार आहेत मॉक टेस्ट, जे की तुमचे पूर्ण युनिट्स कव्हर करणार आहेत, संपूर्ण अभ्यासक्रमावरती नोट्स मिळणार आहेत, MCQs आणि PYQs चे PDF देखील मिळणार आहे. यामध्ये लाईव्ह सेशन्स असतील जे की तुमचा पूर्ण कन्सेप्ट क्लिअर करतील लाईव्ह, आणि त्यामध्येच तुम्ही तुमचे डाऊट्स क्लिअर करून घेऊ शकता. साप्ताहिक चाचणी तुम्हाला मिळणार आहे. 2000 पेक्षा जास्त MCQs म्हणजे बहुपर्यायी प्रश्न तुम्हाला या कोर्समध्ये मिळणार आहे, जेणेकरून तुमची पूर्ण तयारी या कोर्समधून करून घेतली जाणार आहे. तर आजच या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा आणि कोर्स जॉईन करा, किंवा ग्लोबल ऑनलाईन ॲप जे आहे ते फ्री ऑफ कॉस्ट अवेलेबल आहे, ते तुम्ही डाउनलोड करून ॲप थ्रू सुद्धा जॉईन करू शकता. ते कसं करायचं मी तुम्हाला सांगतो. बघा, ॲप्लिकेशनच्या थ्रू तुम्हाला कसं जॉईन करायचं आहे. ग्लोबल ऑनलाईन ॲप तुम्हाला डाउनलोड करायचं आहे. प्ले स्टोअर आणि ॲप स्टोअरवरती फ्री ऑफ कॉस्ट अवेलेबल आहे. डाउनलोड केल्यानंतर ओपन करायचं. ओपन केल्यावर असा डॅशबोर्ड तुम्हाला दिसेल. खाली स्टोअर सेक्शन आहे, स्टोअर सेक्शनमध्ये जायचं आहे आणि सर्च करायचं आहे. सर्च बॉक्समध्ये महाराष्ट्र सेट, ठीक आहे, महाराष्ट्र सेट सर्च केल्यानंतर तुम्हाला समोरच तो कोर्स दिसेल, महाराष्ट्र सेट 2025 पेपर 1. त्यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर असा डॅशबोर्ड दिसेल. तिथे कंटेंट फोल्डरमध्ये तुमचे सर्व मटेरियल्स तुम्हाला दिसतील, डेमो सेशन्स वगैरे तुमच्यासाठी तिथे अवेलेबल आहेत. एकदा का तुम्ही बाय नाव वरती क्लिक करून कोर्स जॉईन कराल, ठीक आहे, त्यानंतर तुम्हाला सर्व मटेरियल्स हे अनलॉक होऊन जातील, ओपन होऊन जातील. तेव्हा तुम्ही तुमचा कोर्स जो आहे तो पूर्णपणे अवेलेबल करू शकता किंवा अवेल करू शकता आणि प्रिपरेशन स्टार्ट करू शकता. सो आजच्या आजच सर्वांनी स्टार्ट करायचं आहे. जर तुम्ही आज कोर्स जॉईन कराल तर तुम्हाला त्यामध्ये डिस्काउंट सुद्धा मिळणार आहे. ठीक आहे, सो त्यामुळे फटाफट जायचंय, ॲप्लिकेशन थ्रू कोर्स जॉईन करायचा आहे आणि प्रिपरेशन स्टार्ट करायचं आहे.
According to classical Indian school of logic, knowledge resulting from prior knowledge of invariable concomitance between two objects is called. शास्त्रीय भारतीय तर्कशास्त्रानुसार दोन वस्तूमधील अपरिवर्तनीय संगतीच्या पूर्वज्ञानामुळे निर्माण होणाऱ्या ज्ञानाला काय म्हटलं जातं? अर्थपट्टी, अनुमाना, उपमाना की अनुपलब्धी? बघा, याचा अर्थ आहे अनुमाना. ठीक आहे, म्हणजेच काय की प्रिव्हियस नॉलेज जे आहे, मागील ज्ञान जे आहे, पूर्व ज्ञान जे आहे, त्याच्या आधारावरती आपण नवीन ज्ञान निर्माण करत आहोत. ठीक आहे, म्हणजे एक गोष्ट ऑलरेडी आहे, अस्तित्वात आहे, तरी सुद्धा दुसरी असते, याचा त्याचा अर्थ आहे, है ना. याचा अर्थ कसा काढलेला आहे? ह्याचा अर्थ पूर्वीच्या ज्ञानावर, पूर्वीच्या अनुभवावर काढलेला आहे. ठीक आहे, आता यामध्ये अर्थपत्ती आहे. अर्थपत्ती कसं काढलं जातं? अनुमानाच्या आधारावर केलेली कल्पना. आणि जसं की राम घरी नाही, ऑब्व्हियसली तो घरी नाही म्हणजे कुठेतरी बाहेर गेलेला आहे, त्याला अर्थपत्ती म्हणतात. कसं काढलेलं आहे? अनुमानाच्या आधारावर. अनुमान काय लावलाय? तो घरी नाही म्हणजे बाहेर असू शकतो. त्यानंतर उपमान आहे. हे उपमानाच्या किंवा उपमेयाच्या साम्याच्या आधारावरती काढलं जातं, है ना. जसं की गाय आणि नवलाखी गाय या दोघांची तुलना केली जाते, बरोबर. त्यानंतर अनुपलब्धी आहे. अनुपलब्धी सुद्धा जवळपास अर्थपत्ती सारखं आहे. जसं की <clears throat> एखाद्या वस्तूची अनुपलब्धी तिथं आहे, उपलब्ध नाहीये, अवेलेबल नाहीये, राईट. जसं की टेबलावर पुस्तक नाही, टेबलावर पुस्तक नाहीये, टेबलावर पुस्तक नाहीये म्हणजे काय, तो उपलब्ध नाहीये पुस्तक, म्हणजे तो कोणीतरी काढलेला असेल तिथून, त्याला अनुपलब्धी असं म्हटलं जातं. आलं लक्षात? सो आपलं बी ऑप्शन राईट आहे. पुढील प्रश्न बघा, खालील विधानात कोणती चूक केली आहे, म्हणजे फॉलिसी आपल्याला शोधायची आहे. देव अस्तित्वात आहे हे कोणीही सिद्ध केले नाही म्हणून देव अस्तित्वात नाही असं म्हटलंय. मग हे काय आहे? Appeal to ignorance, ad hominem, hasty generalization की स्लिपरी स्लोप? सी, याचा जो आन्सर आहे ते आहे अपील टू इग्नोरन्स. ठीक आहे, आता बघा हे थोडंसं किचकट आहे, थोडंसं समजण्याच्या पलीकडे आहे, त्यामुळे मी त्याला थोडंसं स्पष्टीकरण देतो. अपील टू इग्नोरन्स, ठीक आहे, म्हणजे एखादी गोष्ट सिद्ध झाली नाही म्हणून ती खोटी आहे किंवा सिद्ध झाली नाही म्हणून ती खरी आहे असे गृहीत धरणे. समजते का? बघा, कोणीही अद्याप सिद्ध केलेले नाही की देव अस्तित्वात आहे म्हणून देव नाही, बरोबर ना. ही तर्कदोष ही पॉलिसी आहे का, किंवा पॉलिसी का आहे? केवळ काही सिद्ध झाले नाही याच्यावरून आपण काय करतो, गोष्टीचे अस्तित्व नाकारले जाऊ शकत नाही, बरोबर ना. त्यामुळे हे त्याचं एक एक्सप्लेनेशन आहे. आणि पुरावा नसल्यामुळे काहीतरी सत्य किंवा असत्य ठरतेच असं सुद्धा नाही. आता यामध्ये अपील टू इग्नोरन्स आहे, म्हणजेच अज्ञानावर आधारित अपील, है ना. यामध्ये बघा, एखादी गोष्ट खरी किंवा खोटी आहे हे सिद्ध करण्यासाठी पुरावा नाही, है ना, म्हणून ती खोटी किंवा खरी असली पाहिजे असं गृहीत धरणे, त्याला अपील टू इग्नोरन्स म्हणतो आपण. उदाहरणार्थ, कोणीही भूतांचे अस्तित्व सिद्ध करू शकले नाही म्हणून भूत असतात. कोणीही सिद्ध करू शकले नाही की एलियन अस्तित्वात नाहीत, त्यामुळे ते निश्चितच असते. समजते का? अपील टू इग्नोरन्स याला असं म्हटलं जातं, म्हणजे अज्ञानाच्या आधारावरती अपील करणं, है ना. कोणी सिद्ध केलेलं नाहीये म्हणजे ते असणार, असा त्याचा अर्थ आहे. ॲड होमिनम म्हणजे व्यक्तीवर डायरेक्टली आपण अटॅक करणं किंवा अग्रेसिव्हली बोलणं, है ना. जसं की एखाद्या व्यक्तीवर वैयक्तिकपणे अग्रेसिव्ह होणं, हल्ला करून त्याच्या युक्तिवादाचं चुकीचं सिद्ध करणं त्याच्या युक्तिवादाला, है ना, पण प्रत्यक्ष मुद्द्यावर येणं नाही. जसं की तू गरीब कधी राहिला नाहीस, है ना, तू गरीब कधीच राहिला नाही. एखाद्याला बोलतो ना आपण, तू गरीब कधी राहिला नाहीस, त्यामुळे गरिबांच्या समस्यावर तुझे मत चुकीचे आहे, असं बोलणं. किंवा आपण बोलतो की तो भ्रष्टाचारी आहे, त्यामुळे त्याने मांडलेले काही सायंटिफिक जे पुरावे आहेत, है ना, ते चुकीचे आहेत. हे झालं तुमचं ॲड होमिनम. त्यानंतर हॅस्टी जनरलायझेशन आहे, त्याला काय म्हणतो आपण, एक आवाजावी सामान्यीकरण. ठीक आहे, कमी किंवा अपूर्ण माहिती असेल त्याच्या आधारावरती एखाद्या कन्सेप्टबद्दल मोठा निष्कर्ष काढणे, त्याला हॅस्टी जनरलायझेशन म्हणतो. एक्झाम्पल, माझ्या ओळखीतील दोन शिक्षक कठोर आहेत, त्यामुळे सगळे सगळे शिक्षक कठोर असतात, असं लावणं अर्थ. त्याला काय करतोय आपण, जनरलाइज करतोय, नाही का. हे झालं तुमचं हॅस्टी जनरलायझेशन. स्लिपरी स्लोप जे आहे, एक घटनेतून अतिशयोक्तीपूर्ण भविष्यवाणी करणे, है ना. एका लहानशा घटनेतून अतिशयोक्तीपूर्ण एक्सागरेशन पद्धतीनं, है ना, किंवा तर्कहीन निष्कर्ष काढणं, जणू ती गोष्ट मोठ्या विध्वंसक परिणामापर्यंत नेईल असं. जसं की फॉर एक्झाम्पल, जर आपण परीक्षा दिली नाही तर आपले मार्क कमी येतील, मग आपले करिअर बिघडेल, है ना, नोकरी मिळणार नाही आणि शेवटी आपण बेघर होऊ, है ना. असं थोडंसं स्लिपरी स्लोप, एक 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 गोष्ट वाढवत जाणं, ओव्हर थिंकिंग ज्याला आपण म्हणतो, है ना, ते झालं तुमचं स्लिपरी स्लोप. आलं लक्षात? त्यामुळे ऑप्शन ए बरोबर आहे, कारण यामध्ये काय सांगितलं, देव अस्तित्वात आहे हे कोणीही सिद्ध केले नाही म्हणून देव अस्तित्वात नाही. हे झालं तुमचं अपील टू इग्नोरन्स.
ठीक आहे. पुढचा प्रश्न, जर तुम्ही प्रोफेसर हॅरीचे पुस्तक वाचले असेल तर तुम्ही चुकीचे तर्क ओळखण्यास आणि त्यावर यशस्वीपणे हल्ला करण्यास सक्षम असाल. ठीक आहे, म्हणून तुम्ही प्रोफेसर हॅरीचे पुस्तक वाचले असेल. वरील युक्तिवादाची किंवा युक्तिवादात कोणती औपचारिक चूक आहे, पॉलिसी आहे? ठीक आहे, पूर्ववृत्ती नाकारणे, परिणामाची पुष्टी करणे, अस्तित्ववादी भ्रम की अवितरित मध्य. बघा आता यामध्ये फॉलिसी जे आहे त्याच्यामध्ये आपण काय करतो, फॉर एक्झाम्पल पी आणि क्यू आहे. ठीक आहे, मग पी असेल तर क्यू ही असेल, है ना, त्यामुळे क्यू खरे आहे तर पी सुद्धा खरा आहे, बरोबर. अशी चुकीचे गृहीत धरले जाते, याला आपण फॉलिसी म्हणतो. मग फॉलिसीमध्ये काय, पी है ना is equal to Q, म्हणजे पी जर घडलं तर क्यू सुद्धा घडला, बरोबर, असं त्याचा अर्थ आहे. मग इथे काय झालेलं आहे, या ठिकाणी दिलेल्या विधानानुसार मी सांगतो, जर तुम्ही प्राध्यापक हॅरी यांचे पुस्तक वाचले तर तुम्ही तर्कदोष ओळखू शकता आणि त्यावर हल्ला करू शकता. म्हणजे पी घडलेला आहे तर क्यू ही घडलेला आहे, है ना. तुम्ही तर्कदोष ओळखू शकता किंवा ओळखून त्यावर हल्ला करू शकता, है ना. हे क्यू जो आहे त्यामधला क्यू तो खरा आहे, म्हणून तुम्ही प्राध्यापक हॅरी यांचे पुस्तक वाचले असले पाहिजे, बरोबर ना, पुस्तक वाचले असले पाहिजे, है ना, तेव्हाच तुम्ही सक्षम असाल त्याच्यावरती हल्ला करण्यासाठी यशस्वीपणे, है ना. मग यामध्ये काय झालेलं आहे, यामध्ये सांगितले की हॅरीचे पुस्तक वाचले असेल, तुम्हाला वाचलेलं असाल, तुम्ही वाचलेलं असाल तरच तुम्ही हल्ला करू शकता, वाचलेलं नसाल तर हल्ला करू शकत नाही. मग इथे वाचले असेल असं दिलेलं आहे, म्हणजे कन्फर्मेशन नाही आहे, राईट. मग तर्कदोष यामध्ये जे आहे, है ना, ही तर्कदोषाची चूक आहे, कारण कुठल्याही मार्गाने आपण क्यू जो आहे तो शोधू शकतो किंवा घडू शकतो. फॉर एक्झाम्पल एखाद्या दुसऱ्या पुस्तकातून किंवा कोर्समधूनही आपण तर्कदोष शिकला असेल तर हे विधान चुकीचे ठरू शकतो, बरोबर ना. त्यामुळे आपलं राईट आन्सर जे आहे ते अफर्मिंग कॉन्सिक्वेंटेड म्हणजे परिणामाची पुष्टी करणे असा त्याचा अर्थ होतो. ठीक आहे. पुढील प्रश्न, Which of the following statement are logically equivalent? खालीलपैकी कोणते विधान तार्किकदृष्ट्या समतुल्य आहे, इक्विव्हॅलंट आहे? ठीक आहे, बघा, सर्व प्राध्यापक सक्षम विद्वान आहेत. बी, कोणतेही प्राध्यापक गैरसक्षम विद्वान नाहीत. सी, कोणतेही सक्षम विद्वान प्राध्यापक नाही. आणि डी, सर्व गैरसक्षम विद्वान गैर प्राध्यापक आहेत. ऑप्शन्स आहेत बी, सी आणि डी, ए आणि बी, बी आणि सी, ए, बी आणि डी.
तर याचा राईट आन्सर आहे ऑप्शन 4, ए, बी आणि D. All professor are competent scholars, no professor are non competent scholar आणि all non competent scholar are non professors. हे विधान बरोबर आहे. ठीक आहे. आता यामध्ये काय सांगितलंय, लॉजिकली इक्विव्हॅलंट पाहिजे, समतुल्य पाहिजे. सगळ्यांचा अर्थ कसा पाहिजे, समतुल्य पाहिजे. आता ए विधान काय म्हणते, all professors are competent scholars, सर्व प्राध्यापक हे सक्षम विद्वान आहेत, बरोबर ना, है ना. जर हे रूपांतर if someone is professor then they must be a competent scholar असं हे जे दिलेलं आहे, है ना, हे रूपांतर आहे. मग यामध्ये बी विधान जे आहे ते काय सांगते की no professor are no non competent scholar, कोणतेही प्राध्यापक अक्षम विद्वान नाहीत, बरोबर ना, असा त्याचा अर्थ होतोय सेकंड स्टेटमेंटचा. हे विधान एचेच निगेटिव्ह रूप आहे. विधान एचा जो अर्थ आहे त्याचंच निगेटिव्ह रूप आहे, कारण जर सर्व प्राध्यापक सक्षम असतील तर एकही प्राध्यापक अक्षम असणार नाही, है ना. अक्षम म्हणजे गैरसक्षम, ठीक आहे. म्हणून ए आणि बी हे समतुल्य आहे. विधान सी काय म्हणतंय, जे की चुकीचं आहे, non competent scholar are professors, म्हणजेच कोणतेही सक्षम विद्वान प्राध्यापक नाहीत असं म्हटलेलं आहे, बरोबर ना. हे विधान एच्या अगदी उलट आहे, है ना. विधान ए जो आहे त्याच्याशी पूर्णपणे उलटा आहे, है ना. जर ए बरोबर असेल तर सी चुकीचं ठरतं असा त्याचा अर्थ आहे. म्हणून ए आणि सी हे समतुल्य नाहीत, हे वेगळे आहे आणि डी जो आहे तो समतुल्य आहे. जर सक्षम अक्षम सॉरी नॉन म्हणजे गैर सक्षम विद्वान जे आहेत, है ना, हे सर्व सक्षम किंवा सर्व अक्षम विद्वान हे प्राध्यापक नाहीत असं म्हटलेलं आहे या ठिकाणी, बरोबर ना. जर ए म्हणत असेल की सर्व प्राध्यापक सक्षम असतात तर ते याचा अर्थ असा होतो की हे अक्षम असलेले कोणतेही प्राध्यापक नाहीत, बरोबर ना. गैरसक्षम असलेले कोणतेही प्राध्यापक नाहीत असा त्याचा अर्थ होतो. त्यामुळे ए शी संबंधित असणार आहे, म्हणून ए, बी आणि डी हे राईट आन्सर आहे. पुढे, खालीपैकी कोणते विधान इतके संबंधित आहे की ते दोन्ही खरे असू शकत नाहीत परंतु दोन्ही खोटे असू शकतात? सर्व भौतिकशास्त्र उत्कृष्ट शिक्षक आहेत, कोणतेही भौतिकशास्त्रज्ञ उत्कृष्ट शिक्षक नाहीत, काही भौतिकशास्त्रज्ञ उत्कृष्ट शिक्षक आहेत आणि काही भौतिकशास्त्रज्ञ उत्कृष्ट शिक्षक नाहीत. ठीक आहे, याचा ऑप्शन्स आहेत ए आणि बी, बी आणि डी, ए आणि सी, सी आणि डी. सांगा उत्तर, कमेंट बॉक्समध्ये तुम्ही उत्तर सांगू शकता. याचं उत्तर आहे ए आणि बी. ठीक आहे, ए आणि बी जे आहेत हे राईट आन्सर आहे. According to classical Indian school of logic Nyaya, which fallacy is committed in the following statement? ठीक आहे, all things are non eternal because they are knowable. सर्व गोष्टी अनादी आहेत कारण त्या जाणत्या आहेत. ठीक आहे, विरुद्ध, साधारणा, अनुपसंहारी आणि असाधारण.
है ना. सर्व गोष्टी अनादी आहेत कारण त्या जाणत्या आहेत, असं त्याचा अर्थ होतो. तर हे काय आहे? हे पूर्णपणे अनुपस्मारी आहे. ठीक आहे. यामध्ये विरुद्ध म्हणजे काय? जो प्रत्यक्षात निष्कर्षाच्या विरुद्ध असतो त्याला आपण विरुद्ध म्हणतो, है ना. जसं की धूर आहे म्हणून पाणी आहे असं म्हटलेलं आहे, असं एक स्टेटमेंट असेल की धूर आहे म्हणून पाणी आहे, तर यामध्ये विरुद्ध काय आहे? धूर आणि पाणी यांचा काही संबंध नाही है ना. उलट धूर जिथे आहे तिथे काय असतो? तिथे अग्नी असतो, बरोबर ना. हे काय झालं? हे हेत्वाभास निष्कर्षाच्या पूर्णपणे उलट असतो, याला विरुद्ध म्हणतात. त्यानंतर आहे साधना किंवा साधारण किंवा साधारण, है ना, जो निष्कर्ष सिद्ध करण्यासाठी वापरला जातो पण तो अनावश्यकरित्या अनेक ठिकाणी लागू होतो, त्याला म्हणतात साधारण. उदाहरणार्थ अतींद्रिय शक्ती असलेली व्यक्ती ज्ञानी असतो कारण तो योग साधना करत असतो, है ना. अतींद्रिय शक्ती असणे ही ज्ञानी असण्याची गरज नाही, बरोबर ना. हे काय आहे? हा सुद्धा हेत्वाभास फारच सामान्य असल्यामुळे निष्कर्षासाठी उपयुक्त ठरत नाही. त्यानंतर आपलं अनुपसंहारी आहे, जो केवळ एका विशिष्ट बाबतीत लागू होतो आणि इतरत्र नाही लागू होत, ठीक आहे, जनरलाइज नाही होत तो. आणि असाधारण जो आहे जो फक्त एका गोष्टीसाठी लागू होतो आणि इतरत्र अजिबात आढळत नाही, ठीक आहे. उदाहरणार्थ आत्मा अमर आहे कारण तो आत्मा आहे, है ना. हेतू आणि निष्कर्ष एकच असल्याने तो काही सिद्ध करत नाही, असा त्याचा अर्थ आहे असाधारण, ठीक आहे. पुढे खालील विधानात कोणती तार्किक चूक आहे? माझा विश्वास नाही की सिरियल किलर्सना जगण्याची परवानगी दिली पाहिजे. त्यांनी त्यांच्या जगण्याचा अधिकार गमावला आहे कारण जो कोणी अनेक लोकांना मारतो त्याने तो अधिकार गमावला आहे, ठीक आहे. तर यामध्ये काय विचारलंय? Which logical fallacy is committed in the following statement. या विधानात कोणतं फॉलिसी आहे ते विचारले. हा, hasty generalization, slippery slope, begging the question or ad hominem. तर याचा राईट आन्सर आहे बेगिंग the question, ठीक आहे. पुढील प्रश्न, जर फाशीच्या शिक्षेने लोकांना गंभीर गुन्हे करण्यापासून परावृत्त केले तर ते न्याय ठरेल, पण त्याचा प्रतिबंधक प्रभाव नसल्यामुळे ती न्याय प्रथा नाही. वरील युक्तिवादात कोणता औपचारिक खोटारडेपणा केला जातो? Affirming the consequent undistributed middle, existential fallacy or denying the antecedent. तर ऑप्शन 4 जो आहे डिनाईंग the antecedent किंवा पूर्ववृत्ती नाकारणे हे बरोबर आहे.
पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणते विधाने तार्किकदृष्ट्या असमतुल्य आहेत, सॉरी समतुल्य आहेत? ठीक आहे, काही भौतिकशास्त्रज्ञ उत्कृष्ट प्राध्यापक आहेत, काही भौतिकशास्त्रज्ञ गैर उत्कृष्ट प्राध्यापक नाहीत, कोणतेही उत्कृष्ट प्राध्यापक भौतिकशास्त्रज्ञ नाहीत आणि काही गैर उत्तम प्राध्यापक गैर भौतिकशास्त्रज्ञ नाहीत. ठीक आहे, तर याचा राईट आन्सर आहे ए आणि बी ओनली. ठीक आहे, यामध्ये काय विचारलंय, which of the following statement are logically equivalent. पुढील प्रश्न, मागचा जो प्रश्न होता थोडासा सिमिलर होता, परंतु प्रश्न विचारण्याची पद्धत जी होती ती वेगळी होती, त्यामुळे थोडंसं वेगळं होता हा प्रश्न. ठीक आहे, आता हा प्रश्न काय विचारतोय, खालीलपैकी कोणते विधान इतके संबंधित आहे की ते दोन्ही खरे असू शकत नाहीत परंतु दोन्ही खोटे असू शकतात. ठीक आहे, सर्व जीवशास्त्रज्ञ उत्कृष्ट शिक्षक आहेत, काही जीवशास्त्रज्ञ उत्कृष्ट शिक्षक आहेत, कोणतेही जीवशास्त्रज्ञ उत्कृष्ट शिक्षक नाहीत आणि काही जीवशास्त्रज्ञ उत्कृष्ट शिक्षक नाहीत. ठीक आहे, ऑप्शन्स आहेत बी आणि डी, ए डी, ए सी आणि C D. So right answer आहे ऑप्शन सी किंवा 3, फक्त ए आणि C. According to classical Indian logic of school of logic Nyaya, which fallacy is committed in the following statement? टेकडीला आग आहे कारण ती माहिती आहे. बाधिता, अनुपसंहारी, असाधारण की साधारण? तर हे साधारण आहे की टेकडीला आग लागली आहे कारण ती माहिती आहे, नोएबल आहे, म्हणून ती आग लागलेली आहे. ठीक आहे, तर ते काय झालं, साधारण आहे. खालील युक्तिवादातील अनौपचारिक गैरसमज ओळखा. प्लॅनेट एक्स वर जीवनाच्या अशक्यतेबद्दल कोणतीही कधीही निर्विवाद पुरावा दिलेला नाही, म्हणून कोणीही असा निष्कर्ष काढू शकतो की प्लॅनेट एक्स वर जीवन आहे. Appeal to ignorance, red herring, straw man, appeal to inappropriate authority. तर याचा राईट आन्सर आहे ऑप्शन ए. ठीक आहे, अपील टू इग्नोरन्स. विरोधाच्या पारंपरिक वर्गानुसार खालीलपैकी कोणती विधाने उपपर्यायी आहेत? सर्व वनस्पती ऑक्सिजन उत्पादक आहेत, कोणतीही वनस्पती ऑक्सिजन उत्पादक नाहीत, काही झाडे ऑक्सिजन उत्पादक नसतात आणि काही वनस्पती ऑक्सिजन उत्पादक असतात. ठीक आहे, खालील पर्यायामधून योग्य पर्याय निवडा. तर तो योग्य पर्याय आहे बी आणि सी. ठीक आहे, कोणतीही वनस्पती ऑक्सिजन उत्पादक नाहीत आणि काही झाडे ऑक्सिजन उत्पादक नसतात. कोणतेही सिंह तृणभक्षी प्राणी नाहीत हे विधान सत्य म्हणून दिलेले असेल तर खालीलपैकी कोणते विधान लगेचच खोटे ठरवत आहे? सर्व सिंह शाकाहारी प्राणी आहेत, काही सिंह शाकाहारी प्राणी आहेत, काही सिंह शाकाहारी प्राणी नसतात. ठीक आहे, तर ऑप्शन याचा राईट आहे ए आणि बी, म्हणजेच सर्व सिंह शाकाहारी प्राणी आहेत आणि काही सिंह शाकाहारी प्राणी नसतात. ठीक आहे, तर पेपर 2 साठी सुद्धा आपल्याकडे फुल कोर्स अवेलेबल आहे. त्यामध्ये तुम्हाला सर्व गोष्टी, मॉक टेस्ट है ना, नोट्स, बहुपर्यायी प्रश्न, या सर्व गोष्टी तुम्हाला पेपर 2 साठी सुद्धा मिळणार आहेत. तर आजच या कॉन्टॅक्टवरती तुम्हाला व्हॉट्सअप मेसेज, व्हॉट्सअप कॉल करून संपर्क करायचा आहे आणि पेपर 2 साठी सुद्धा जॉईन करायचं आहे. लवकरात लवकर जॉईन करा, कारण प्रिपरेशनसाठी तितका आपल्याला वेळ मिळेल आणि चांगल्या प्रकारे एकदम बारकाईने प्रत्येक गोष्टीचं तुम्हाला सोल्युशन मिळत जाईल. ठीक आहे, त्यामुळे फटाफट जॉईन करा आणि त्यामुळे तुम्हाला डिस्काउंट सुद्धा मिळून जाईल. ठीक आहे, so thank you so much everyone. भेटूया पुढच्या सेशनमध्ये आणखी नवीन प्रश्नासह.